मटेरियल मध्ये मी तुमच्यासाठी ही साडी आणलेली आहे, पाहताय. आणि ही ऍक्च्युली फॅब्रिकची जर मी नाव सांगू ना तर हे साटन मटेरियल सारखं फॅब्रिक राहणार आहे. त्यासोबत याच्यामध्ये छोट्या छोट्या डॉटचे कामं तुम्हाला याच्यामध्ये दिसणार आहे. खूप सुंदर ब्युटिफुल आयटम आहे. त्यासोबत गोष्ट करू तर हे पाहू शकता ब्लाऊज ही तुम्हाला ऐंशी सेंटीमीटर पासून ते वन मीटर पर्यंत ब्लाऊजची साईजेस मिळणार आहे, अकॉर्डिंग तुम्ही कुठली साडी सिलेक्शन करणार ते. नमस्कार मित्रमंडळी, डेली वेअरच्या साड्यांसोबत आज नव्या व्हिडिओने तुमच्या समोर उपस्थित आहे. डेली वेअरच्या नवीन कॉन्सेप्टच्या साड्या पाहायचा आहे का, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. सर्वप्रथम मला तुम्हाला आपल्या अजमेरा फॅशन बद्दल एक छोटीशी माहिती द्यायची आहे. अजमेरा फॅशन नेमकी आहे कुठे, आणि काही लोक असे म्हणतात की मॅडम आम्ही या सिटीमध्ये आहे, आम्ही या जिल्ह्यामध्ये राहतो, तर आम्हाला अजमेरा फॅशन या नावाने शॉप दिसलेला, पण तुम्ही म्हणता की तुमचं अजमेरा फॅशन फक्त सुरतमध्येच आहे. मित्रांनो, तुम्ही भलेही आपला अजमेरा फॅशन तुमच्या सिटीमध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यांमध्ये तुम्ही पाहिला असेल, पण मित्रांनो आपण अजमेरा ट्रेंड ह्या नावाने फ्रँचायझी सुद्धा देतो. तर तुम्ही बहुतांश ठिकाणी आपला अजमेरा ट्रेंड ह्या नावाने तुम्ही फ्रँचायझीमध्ये म्हणजे एक शोरूम आहे जिथे तुम्हाला सिंगल पीस मिळतात, ते पण होलसेल रेटमध्ये, हो की नाही. तर तिथे तुम्हाला सिंगल पीस भेटतात. जर बिझनेस सुरुवात करायचं असेल, बिझनेससाठी माल परचेस करायचा असेल तर तुम्हाला एकमेव सुरतमध्येच यावं लागेल. आपला मेन ब्रांच आहे सुरतचा, जिथे तुम्हाला होलसेलमध्ये नाही मॅन्युफॅक्चर रेटमध्ये आम्ही तुम्हाला कलेक्शन प्रोव्हाइड करतो. आणि दुसरी पॉईंट, इथे तुम्हाला फ्रँचायझी सुद्धा आम्ही देतो. जर तुम्हाला तुमच्या एरियामध्ये आमच्या अजमेरा ट्रेंड ह्या नावानं फ्रँचायझी घ्यायचं असेल तर त्याची संपूर्ण माहिती स्क्रीनवरती नंबर्स आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला घरी बसल्या ठिकाणी संपूर्ण माहिती भेटून जाईल. तर सर्वप्रथम आता आपण आलेलो आहोत पंचेचाळीस रुपयाची साडीची व्हरायटी सोबत, जिथे तुम्ही म्हणता ना मला सारखं सारखं मॅडम तुम्ही पंचेचाळीस रुपयाची साडी म्हणता खरे, पण रिअल मध्ये आहे का, तर चला दाखवून देते तुम्हाला साडी. तुम्ही हे पाहू शकता, हे तुम्हाला खरोखरच तुम्हाला पंचेचाळीस रुपयाची साडी आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. पाच मीटरची साडीची लेंथ राहणार आहे. मित्रांनो, पन्नास रुपयाला एक तुम्ही जर बाहेर गेला गेले तर कॉटन मध्ये तुम्हाला एक छोटीशी रुमाल मिळते, हो की नाही. तर आम्ही तुम्हाला देतोय पूर्ण पाच मीटरची साडी, ज्याच्यामध्ये तुम्ही ऍज अ काय करू शकता, डेकोरेशनसाठी यूज करू शकता, नाही तर ह्याला कस्टमाइज करून तुम्ही साडीही घेऊ शकता, म्हणजे बनवू शकता. हे पूर्ण तुम्ही पंचेचाळीस रुपयाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दहा पीस बंच येणार आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कलरचा सेट मिळणार, ज्याच्यामध्ये दहा पीसेस तुम्हाला घ्यावा लागेल. तर चला आता पंचेचाळीस रुपयाची साडी मी दाखवलेच. नेक्स्ट साडी आपण पाहूयात. हे पाहू शकता शायनिंग मटेरियल मध्ये मी तुमच्यासाठी ही साडी आणलेली आहे, पाहताय. आणि ही ऍक्च्युली फॅब्रिकची जर मी नाव सांगू ना तर हे साटन मटेरियल सारखं फॅब्रिक राहणार आहे. त्यासोबत याच्यामध्ये छोट्या छोट्या डॉटचे कामं तुम्हाला याच्यामध्ये दिसणार आहे. खूप सुंदर ब्युटिफुल आयटम आहे. त्यासोबत गोष्ट करू तर हे पाहू शकता ब्लाऊज ही तुम्हाला ऐंशी सेंटीमीटर पासून ते वन मीटर पर्यंत ब्लाऊजची साईजेस मिळणार आहे, अकॉर्डिंग तुम्ही कुठली साडी सिलेक्शन करणार ते. अजून एक ब्लॅक कलर मध्ये ह्याच्यामध्ये कलर्स खूप सुंदर आहेत मित्रांनो. ह्याच्यामध्ये मी एक सिंपल एक सिंगल पीसेसचा मी तुम्हाला आयटम दाखवते, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता प्युअर जॉर्जेट मटेरियलचं काम राहणार आहे. अगदी सुंदर हे राहील आपला ब्लाऊज, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्लेन कॉन्सेप्टचा ब्लाऊज मिळणार आहे. आणि सोबत तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये तुम्हाला सहा पीस मिळतात. तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये तुम्हाला सहा पीस मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन तोच राहणार आहे पण कलर चार्ट तुम्हाला भेटून जाईल. नेक्स्ट कलेक्शन कडे वळूया तर थोडा फॅन्सी कडे जाऊयात. अशा पद्धतीने पॅकेजिंग तुम्हाला खूप चेन पॅकेटचं पॅकेजिंग खूप सुंदर मिळणार आहे. पाहू शकता बॉर्डरचा, बनारसी बॉर्डरचा जो आहे कॉन्सेप्ट तुम्हाला या साडीमध्ये मिळणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त जर अजून छोटी बॉर्डरची कॉन्सेप्टची गरज असेल तर तुम्ही पाहू शकता अशा टाईपच्या फॅन्सी साडीही तुम्ही घेऊ शकता. हे सुद्धा तुम्हाला फॅन्सी डेली वेअरच्या फॅन्सीमध्ये म्हणजे छोट्या छोट्या फंक्शनमध्ये वेअर करण्यासाठी प्रिंटेडची साडीची जर तुम्हाला चॉईसेस पाहिजे असेल तर एकदा अजमेरा फॅशनमध्ये या, तुम्हाला नक्कीच अशा टाईपच्या कलेक्शन भेटेल. अजून एक थोडासा फॅन्सी कलेक्शन दाखवून देते, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता ही देखील तुम्हाला फॉइल प्रिंटचा आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला समोसा पॅटर्नचा जो गोटापट्टीचा डिझाईन कॉन्सेप्ट तुम्हाला दिलेला आहे. समोसा म्हटलं तर आता तुम्ही हसाल माझ्यावरती, हो त्याचा डिझाईनचं नावच आहे बरं का. तर नेक्स्ट कलेक्शन वाव, हे जे मी आता दाखवते ना तुम्हाला मित्रांनो, हे तुम्ही पाहिला असेल इंस्टाग्राम मध्ये, खूप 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 ट्रेंडिंग चालू आहे अशा प्रकारच्या साड्या. म्हणजे खूप म्हणजे खूप आता सध्याला अशा टाईपच्या साड्या मार्केटमध्ये, म्हणजे इंस्टाग्राम जर तुम्ही बघत असाल, इंस्टाग्राम मध्ये तर तुम्ही रीलच्या साड्यांचे व्हिडिओ पाहत असाल तर हे तुम्हाला माहित असेल. ही साडी, ही साडीची जी रेट आहे ना खूपच रिझनेबल प्राइजेसला आहे. मी स्वतः बघितले ही साडीची रेट किती आहे. जर तुम्ही ह्या साडी मिनिमम बाहेरच्या मार्केटमध्ये सर्च करायला गेले तर तुम्हाला खूप महागामध्ये भेटतात. नेक्स्ट हे सगळ्या जे बंचेस तुम्ही पाहता ना मित्रांनो, डिफरंट डिफरंट टाईपच्या साड्यांच्या कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. मित्रांनो अशा एकशे एक साड्यांच्या कलेक्शन तर मी तुम्हाला नाही दाखवू शकत, तरी मी ट्राय तर करते की तुम्हाला सगळ्या टाईपच्या कलेक्शन दाखवू. तर हे तुम्ही पाहते जरीच्या कॉन्सेप्ट सोबत पूर्ण जरीचा विविंगच्या कामासोबत तुम्हाला हे सुंदर बॉर्डरचा डिझाईन सापडणार आहे. स्टॉक भरपूर आलेला आहेत मित्रांनो, तर याचा लाभ आत्ताच उठवा. स्क्रीनवरती नंबर आहे, लवकरात लवकर कॉल करा. जे मी तुम्हाला कलेक्शन दाखवले ना ते लवकरात लवकर स्टॉकआउट पण होऊन जाईल, कारण की आपल्या इथे ऑफलाईन आणि ऑनलाईन हे दोन पद्धतीने इथे सेल आउट होतं. तर ह्याची सर्वात माहिती तुम्हाला मी द्यायचं विसरलं होते मला, की आपल्या इथे कसं आहे स्टॉकआउट जल्दी जल्दी होऊन जातं ना, मग परत वेगळ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्या इथे नवीन कलेक्शन्स येतात. मग जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहता मग तेव्हा नंतर तुम्हाला हाच कलेक्शन पाहायचं म्हणलं तर थोडं मुश्किल होऊन जाईल. तर मित्रांनो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, ऑनलाईन ऑर्डर कशा पद्धतीने मागू शकता, आपल्या जिल्ह्यांमध्ये येणार की नाही येणार हे संपूर्ण माहिती तुम्हाला घरी बसून भेटून जाईल, हो की नाही. तर कसा वाटला डेली वेअरचा कलेक्शन, अजून काय पाहायचंय कॉमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.